तीलकुंद चतुर्थी मनोकामनापूर्ती उपाय चमत्कार घडेलच. नमस्कार भक्तांनो, आज आपण जाणून घेणार आहोत तिलकुंद चतुर्थीचा असा एक अत्यंत प्रभावी उपाय जो श्रद्धेने केल्यास अडकलेली कामे मार्गी लागतात, आर्थिक अडचणी दूर होतात आणि मनोकामना पूर्ण होते. हा उपाय हजारो भक्तांनी केला आहे आणि अनुभवसुद्धा सांगतात चमत्कार नक्कीच घडतो बरं का. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण एक छोटीशी चूक केल्यास उपाय निष्फळ ठरू शकतो. तिलकुंद चतुर्थीचे महत्त्व. तिलकुंद चतुर्थी ही भगवान श्री गणेशांना अत्यंत प्रिय असलेली तिथी आहे. या दिवशी तीळ आणि गूळ अर्पण केल्याने पितृदोष कमी होतो, नकारात्मक ऊर्जा दूर जाते, भाग्यातील अडथळे दूर होतात. शास्त्रात सांगितले आहे की तिलकुंद चतुर्थीला श्रद्धेने केलेला एक छोटासा सुद्धा उपाय वर्षभराचे कष्ट फळाला आणतो. उपाय सुरू करण्याआधी आवश्यक गोष्टी सांगते. हा उपाय सकाळी ब्रह्ममुहूर्तात किंवा संध्याकाळी सूर्यास्तानंतरच करा. त्यासाठी लागणारे आवश्यक काय काय साहित्य आहे? काळे तीळ, गूळ, गणपतीची मूर्ती किंवा गणपतीचा फोटो, दिवा, अगरबत्ती, लाल फूल, स्वच्छ पाणी. उपाय करताना मन पूर्ण शांत आणि श्रद्धेने भरलेले असावे. मुख्य मनोकामनापूर्ती उपाय. सर्वप्रथम अंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करा. गणपतीसमोर दिवा आणि अगरबत्ती लावा. काळे तीळ आणि गूळ एकत्र करून लहान कुंद किंवा गोळा तयार करा. हा तिलकुंद गणपतीसमोर ठेवून म्हणा, ओम गणगणपतेय नमः. किमान एकशे आठ वेळा मनातल्या मनात जपा. आता डोळे बंद करून आपली मनोकामना मनामध्ये स्पष्ट बोला. आणि शेवटी तिलकुंद गरिबाला दान द्या किंवा गाईला खाऊ घाला. गाईला खाऊ घातल्यानंतर ते पुण्यामध्ये गृहीत धरलं जातं. दान केल्यानंतर मागे वळून पाहू नका. विशेष काय नियम आहेत तर या दिवशी खोटं अजिबात बोलू नका. कोणाशीही कसलाही वाद घालू नका. मांसाहार, मद्य सर्व काही पूर्णपणे टाळा. उपाय करताना मोबाईल अजिबात वापरू नका. हे नियम पाळल्यासच उपाय शंभर टक्के फळ देतो, प्रभावी ठरतो. चमत्कारिक अनुभव सांगायचा झाला तर अनेक भक्त सांगतात की काहींना नोकरी लागली, काहींचे लग्नाचे अडथळे दूर झाले, काहींच्या कर्ज समस्या सुटल्या. फक्त एकच गोष्ट समान होती, अढळ देवावरती श्रद्धा आणि ठेवलेला संयम. उपाय कधी फळ देतो? काहींना तीन दिवसातच देतो, तर काही भक्तांना अकरा दिवसात देतो, तर काहींना चतुर्थी ते चतुर्थी दरम्यान देतो. पण उपाय केल्यानंतर शंका अजिबात करू नका.
जर तुम्हाला हा उपाय उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा, गणपती भक्तांपर्यंत नक्की शेअर करा आणि कमेंटमध्ये फक्त एवढे लिहा, गणपती बाप्पा मोरया. बाप्पा तुमची मनोकामना नक्कीच पूर्ण करतील. तुम्हाला एक महत्त्वाचं मी सांगते, आपण जेव्हा कोणत्याही चांगल्या कामासाठी निघतो, जसे नोकरी, आपलं कोणतं महत्त्वाचं काम, व्यवसाय, तेव्हा फक्त मनामध्ये ओम श्री गणेशाय नमः हे नक्की म्हणा, तुमचं काम नक्कीच पूर्ण होईल. धन्यवाद.